एका डीजेवाल्याला लाखो रुपये देण्यापेक्षा पारंपरिक कलाकारांना ते पैसे मिळू द्या. दौंड तालुक्यातील आदर्श गाव पिंपळगावानं सुरू केला अनोखा उपक्रम. गावात डीजे, लेझर लाईटवरून धिंगाणा घालण्यापेक्षा सनई, ताफा, लेझिम, ढोल ताशा यांना प्रोत्साहन देण्यासाठी गावकऱ्यांनी संपूर्ण डीजे बंदी केली आहे. यावेळी यवत पोलिसांना निवेदन देण्यासाठी माजी उपसरपंच राजेंद्र दिवेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते shankar shelar, भजनी मंडळाचे अध्यक्ष अप्पासाहेब नातू, बाळासाहेब थोरात, राजेश नातू, महेश थोरात, शांताराम मगर, हनुमंत कापरे, तुळशीराम दिवेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
मी शंकर मारुती शेलार, pimpalgaon, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील रहिवासी असून आमच्या गावामध्ये डीजे बंद असा ठराव मंजूर करण्यात आला आहे. त्यासाठी 1150 ते 1200 सह्या आम्हाला तरुण असू द्या, वृद्ध असू द्या, महिला असू द्या, यांनी दिलेले आहेत आणि तो ठराव आम्ही मंजूर केलेला आहे. तसंच गावाने पण आम्हाला साथ दिली. कारण याचं कारण, बंद करण्याचं कारण म्हणजे वयस्कर लोक किंवा लहान मुलं यांच्यावर याचा बराचसा दुष्परिणाम व्हायला लागला. आणि हे आपलं तसं काय महाराष्ट्राचं पारंपरिक वाद्य नाहीये, हे बाहेरून आणलेलं वाद्य आणि यांनी सगळ्या गावात गोंधळ आणि एकोपा राहायचा सोडून एकोपा विस्कटायला लागला. त्याच्यामुळे हाणामाऱ्या व्हायला लागल्या, लोकांना त्रास व्हायला लागला. आणि एक डीजे वाला जगण्यापेक्षा गावाने आम्ही तरुणांनी किंवा आमच्या नेते मंडळींनी गावातला असा विषय घेतला की बाबा एकच डीजेवाला याच्यावर जगू शकतो, तो 50,000 आणि 1 लाख रुपये घेऊ शकतो. तर याच्यातले आपल्या गावातलेच कुटुंब असे कितीतरी हाताने वाद्य वाजवणारी, सनई तापा असू द्या, बँजो पार्टी असू द्या, हे वाद्य करणारी बरेच बहुजन समाजातले सुद्धा आमच्याकडे मुलं आहेत. पण या वाद्याला किंमतच राहिलेली नाही. तर या वाद्याला किंमत यावी आणि तरुणांना पण याच्यापासून काहीतरी हातभार लागावा आणि या एक डीजेवाला जगण्यापेक्षा याच्यावर 50 जणांची घरं कशी जगतात याचा पण विचार आपण केला पाहिजे. असंच पिंपळगावने विचार केला, असा तालुक्यामध्ये काय गावांनी, तर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचं विलीकरण व्हावं अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.